जिल्ह्यात 1037 ग्रामपंचायतींमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी 17 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील 1037 ग्रामपंचायतींमध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले. ग्रामसभेत समृद्ध पंचायतराज योजनेची ग्रामस्थांना माहिती दिली जाणार आहे. 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत तालुका स्तरावर प्रशिक्षण देण्यात आलं आहे. आता 17 सप्टेंबर रोजीच्या ग्रामसभेत ग्रामस्थांना या अभियानाचं महत्त्व सांगून अभियानात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येणार आहे. ग्रामसभेत लहान गट स्थापन करणं, सरपंचांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मोहिमेत सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ आणि हरित गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण आदींवर प्रत्येक ग्रामपंचायतीला काम करायचं आहे. दरम्यान राज्यस्तरावर प्रथम ग्रामपंचायत 5 कोटी, तालुका स्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला 15 लाख रुपये, द्वितीय 12 लाख रुपये, तृतीय 8 लाख रुपये मिळणार आहेत. जिल्हा स्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला 50 लाख रुपये, द्वितीय 30 लाख रुपये, तृतीय 20 लाख रुपये मिळणार आहेत. विभाग स्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला 1 कोटी रुपये, द्वितीय 80 लाख रुपये, तृतीय 60 लाख रुपये पुरस्काराच्या स्वरूपात मिळणार आहेत. राज्यस्तरावर प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटी रुपये, द्वितीय 3 कोटी रुपये, तृतीय 2 कोटी रुपये पुरस्काराच्या स्वरूपात मिळणार आहेत. दरम्यान समृद्ध पंचायतराज योजनेमध्ये सरपंच आणि ग्रामस्थांनी सहभाग नोंदवून ही योजना यशस्वी करण्याचं आवाहन केलं.
म्हणजे सुशासनयुक्त म्हणजे ज्यात तुम्हाला सांगितलं की पंचायतीमध्ये नागरिकांच्या ज्या मागण्या असतील, जे प्रश्न असतील त्याला तात्काळ प्रतिसाद देणं. आत्ता जसं दाखल्याचं सांगितलं, तात्काळ दाखले उपलब्ध करून देणे, याच्यासाठी जवळजवळ 16 मार्क ठेवले आहेत. मग त्याच्यात अनेक प्रश्न अंतर्भूत केले आहेत, त्याला 1 मार्क, अर्धा मार्क, 1.5 मार्क ठेवलेला आहे. सक्षम पंचायत म्हणजे ज्या ग्रामपंचायतीमध्ये स्वतःचा स्वनिधी आहे. बऱ्याचशा वेळा असं होतं की आपल्याला 15 वित्त आयोग असेल, DPDC असेल, आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, या निधीतून मोठ्या प्रमाणात रकमा मिळतात. आणि ह्या रकमा मिळाल्यानंतर बऱ्याचशा ग्रामपंचायतीचा जो स्वनिधी आहे म्हणजे टॅक्स आहे, तो टॅक्स गोळा करण्याकडे दुर्लक्ष होतं. ते होऊ नये म्हणून त्या ठिकाणी सुद्धा 10 मार्क दिलेले आहेत. म्हणजे तुमच्या टॅक्सची वसुली आणि त्याच्या खर्चाचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे, मग त्याच्यात पण पुन्हा एक एक मार्काचे मुद्दे केलेले आहेत. जसं आता सांगितलं की आपण जलसंवर्धनाचे कामं करणार आहे, स्वच्छ व हरित गावाचं काम करणार आहे, त्याच्यासाठी 19 मार्क ठेवले आहेत. मनरेगा म्हणजे MREGS व इतर योजना यांचं अभिसरण करून कामं करणं. बऱ्याचशा वेळा ग्रामपंचायतीमध्ये जी कामं होत आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये एक तर निव्वळ MREGSचं काम होतं, म्हणजे फक्त पाण्यात रस्ता म्हणजे पाण्यात रस्ता MREGSमधूनच घ्यायचा, आणि 15 वित्त आयोगातला पैसा आलाय तर गटर पूर्ण 15 वित्त आयोगातूनच घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये अभिसरण आहे. अभिसरण म्हणजे काय की गटरला आपण MREGSमधनं पण पैसे देतो, पण ते पैसे देत असताना साहित्याचे पैसे आपण देत नाही. तर ह्याच्यात अशी योजना आहे की जर तुम्हाला गटर करायची तर 15 वित्त आयोगाचा म्हणजे ग्रामपंचायतचा काही निधी वापरा आणि MREGSचा काही निधी वापरा. म्हणजे समजा 1 लाख रुपये आहेत, 1 लाखात जर का 100 फूट गटर होणार असेल तर त्या 1 लाखाला जर का आणखी 1 लाख MREGSची जोड दिली, दोन्ही एकत्र केलं तर 100च्या ऐवजी 200 फुटाचं काम होऊ शकतं, म्हणजे दुप्पट काम होऊ शकतं. त्याला देखील या ठिकाणी 6 मार्क दिलेले आहेत.
या पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ उपस्थित होते.